तुम्ही आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर खाल्ल्या असणार. काकडीची, गाजराची, कोबीची, नंतर बीटची, मुळ्याची, वेगवेगळ्या कोशिंबीर खाल्ल्या असणार. पण आज आपण एक वेगळा आणि मग काय म्हणायचं, न कधी आपण ऐकलेला असा कोशिंबिरीचा प्रकार बघणार आहोत. आता ह्यासाठी मी काय केलेलं आहे बघा, इथं घेतलेलं आहेत ह्या कलिंगड आपण कट करून घेतोय, गाभा सगळा, त्याच्या साली घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरचं साल पूर्ण काढून घेतलेलं आहे. साल पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने केलं आहे. आणि त्याच्यानंतर हे स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे टॉमॅटो एक, तिखटासाठी 2 मिरच्या, ह्या खूप तिखट आहेत मिरच्या, त्यासाठी 2च मिरच्या घेतल्या. सजावटीसाठी, स्वाद वाढवण्यासाठी कोथिंबीर, हे मीठ, हे साखर, हे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे मी थोडं, आणि हे दही. अशा पद्धतीने एवढं साहित्य आपल्याला कोशिंबिरीचं जे साहित्य असतंय तेवढंच लागणार आहे. आता ह्यासाठी काय करायचं आहे बघा, आपल्याला ह्या कलिंगडाच्या हे धुवून घेतलेले आहेत ते आपल्याला मी हँड इलेक्ट्रिक बीटरमध्ये टाकायला लागले. हे तुम्ही हँड बीटर असला तर हँड बीटरमध्ये सुद्धा टाकू शकता. या अशा पद्धतीने ह्याच्यात टाकून बीट करून घ्यायचं. अशा पद्धतीनं बीट करून याला छोटे छोटे पीस करते, म्हणजे त्यामुळे ते हे बीटरला बीट करून झालंय बघा आता आपलं. हे ब्लेड काढते मी आणि हे जे आहे ते आपण पिळून घ्यायचं पाणी यातलं थोडंसं, नाहीतर मग फार पातळ अशी हे होणार, लिक्विडी होणार. तेवढ्यासाठी काय करायचं, हे आपण कोशिंबिरीला कसं काकडी पिळून घेतोय तसं ह्याच्यात खूप प्रमाणात पाणी असते, ते असं पिळून आपण त्याचा हे घ्यायचा गाभा आणि पाणी आपण हे करू पिळून घ्यायचं, त्यातलं काढून घ्यायचं थोडं, जास्त अगदी कोरडं कोरडं करू नका, थोडं फारच निघेल असं हे काढा. अशा पद्धतीनं आपण त्याच्यातलं पाणी काढून घेऊया.
आता हे आपण जे बीटरमधनं काढलेला किंवा खिसून घेतलेला जो हे आहे कलिंगडाची साल आहे ती घेतली. त्याच्यात आपण आता ह्या मिरच्या चिरलेल्या आहेत त्या दोन आणि हा टोमॅटो हा घालूया. त्यात आता हे चवीप्रमाणे मीठ, म्हणजे आपल्याला जसं कमी जास्त गोड आवडते त्या प्रमाणात साखर घालून घ्या. ते घातल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घाला. आणि हे एकदा हलवून घ्या. अजिबात फरक वाटत नाही, तुम्हाला कळणार सुद्धा नाही की ही कोशिंबीर कसली आहे, काकडीची आहे का कलिंगडाच्या सालीची आहे, हे तुम्हाला जाणवणार सुद्धा नाही. एवढी ही कोशिंबीर छान लागते. मी स्वतः करून बघते, नेहमीच मी करते. चला म्हटलं आज तुमच्याशी शेअर करावं म्हणून मग हे आज तुमच्यासाठी हे दाखवत आहे. आता हे झालं, हलवून झालं की ह्याच्यामध्ये आपण दही घालूया. जेवायच्या वेळी दही घाला म्हणजे पाणी सुटणार नाही त्याला जास्त. हे आपण आता दही घालूया. हे घरी दही लावलंय, तुम्ही विकतचं दही घातलं तरी सुद्धा चालेल. आता ही कोशिंबीर आपली तयार झाली आहे बघा. त्याचा स्वाद आणखीन वाढवण्यासाठी आपण ही कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीनं स्वाद पण वाढेल आणि दिसायला पण छान दिसेल कोशिंबीर. अशा पद्धतीनं आपण एकदा ही नक्की कोशिंबीर करून बघा, खूप छान लागते, काकडीसारखीच लागते, अजिबात ओळखू पण येत नाही की ही कलिंगडाच्या सालीपासून केलेली कोशिंबीर आहे. आता दिसताना सुद्धा बघा काही फरक जाणवत तर नाही, खायला पण तसंच अजिबात फरक जाणवत नाही, ओळखत सुद्धा नाही. एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यावर मला कमेंट नक्की करा. अशाच वेगवेगळ्या कोशिंबिरी मी घेऊन येईन.
आज आपण कारल्याची भाजी भरली कारली करत आहोत. त्यासाठी इथे मी कारली चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हे आपलं कोकम, मीठ आणि आगळ हे ह्याला लावून घ्यायचं. सॉरी, माझ्या एका हातात फोन आहे, त्यामुळे मी आता एका हातानं भरायचा प्रयत्न करते. हे बघा, अशा पद्धतीनं आपण ते भरून घ्यायचं. पद्धतीनं आपलं लावून झालेलं आहे कोकमला, कोकम, मीठ आणि हळद या कारल्याला. आता हे मुरत ठेवूयात. हे 200 डिग्रीवर मी हे पाणी तापत ठेवते. आता इथं कारलं भरलं कारलं करायचं आहे, त्यासाठी हे मी 200 डिग्रीवर हे तापत ठेवलं आहे. आपण गॅसवर ठेवलं तरी चालते. पाणी खालचं उकळून घ्यायचं पहिलं आणि हे थोडंसं पिळून घ्यायचं. हे कारलं जे आहे ह्याला आता पाणी सुटलेलं आहे, हे थोडंसं पिळून घ्यायचं असं जरासं हे करून त्याच्यातलं सगळं रस निघतं. हे बघा, रस आत्ताच केवढा सुटला आहे. हे असं चोळलं ना आणि त्याच्या आधीच पहिलं पाणी सुटलेलं असतं, ते पहिला हे करून घ्या. पांढरी कारली घ्यायचं. ही पांढरी कारली असतात ना, चवीला कडू कमी असतात. ती हिरवी असतात ती जास्त कडवट असतात, ही थोडीशी कमी असतात. आणि मग हे आता आपण जे मिसळून चांगलं पाणी सुटले त्याला ते ते आता हे करून धुवून घ्यायची जरा. ही कारली धुवून घेतली आहेत बघा. आता ही याच्यावर आपण ठेवून शिजवून घ्यायची, जरा वाफ देऊन घ्यायची. शिजतात लगेच ही कारली, याला वेळ लागत नाही. ही आता आपण ह्याच्यामध्ये घालून शिजवून घेऊया. वाफेवर शिजवायची, ती लगेच शिजतात. हे आता आपण कारलं फोडणीला टाकायचं आहे. हे बघा, याच्यासाठी काय केलेलं आहे मी, इथं तेल जरासं तापत ठेवलं आहे आणि तिकडं कारली आपली शिजायला लागली. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे फोडणीसाठी. जिरे जरा हे झाले की त्यात हा कांदा चिरलेला आहे तो घालायचा. कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला हळद घालायची.
हळद भाजली की यात मी ते क्यूब तयार करून ठेवलेले आहेत, आपले मसाला तयार करून ठेवलेले आहे तयार, तो घालायचा जरा. खोबरं, कांदा ह्याच्या आधीच्या एका व्हिडिओ मी ते मध्ये मी दाखवला आहे बघा. हा आपण ह्याच्यामध्ये घालायचा. 2 चमचे घातलाय मी. कारली एक 5-6 होती ते त्या हिशोबाने. भाजलेलाच आहे हा मसाला. त्यात थोडीशी तिखट पूड घालूया आपण. तिखट पूड घातलं, थोडंसं पाणी घाला कारण ते जळायला नको म्हणून थोडंसं पाणी घाला त्या, म्हणजे तो मसाला आणि हे एकजीव होईल सगळं. आणि त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण घालूया हा आगळ. तुमच्याकडे चिंच असले तर चिंचेचा कोळ घाला, माझ्याकडे हे आगळ आहे म्हणून मी आगळ घालते, जरासं घाला. चवीप्रमाणे मीठ घाला आणि थोडी साखर घाला. गोड आवडत असेल जास्त तर जास्त साखर घाला, कमी आवडत असेल तर कमी घाला. अशा पद्धतीने आपण अशा पद्धतीने ही साखर घालून आपण हलवून घ्या हे. अशा पद्धतीने ही कारली शिजली बघा. हे बघा, आता ही आपण कारली ही फोडणी टाकलेली आहे ह्याच्यामध्ये टाकायची. आणि 1-2 मिनटं हलवून तिने झाकून ठेव. ह्याच्यात जरासं शेंगदाण्याचं कूट घालायचं. याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं बघा, आवडत असेल तर भाजक्या शेंगदाण्याचं कूट घातलंय मी. आणि हलवून 1-2 मिनटं, मुळात शिजलेलंच आहे कारलं, एक हलवून 2 मिनटं असंच ठेवून द्यायचं ह्याच्यात जरासं मुरायला.
अशा पद्धतीनं आपलं आंबट गोड चवीचं कारलं बघा तयार झालेलं आहे. भरलं कारलं, आंबट गोड आहे पण भरलं कारलं आहे. मी त्यात मसाला भरलेला नाही, चिरून फोडी म्हणजे भरल्या कारल्यासारखे चिरून फक्त त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अशा पद्धतीनं आंबट गोड आपलं कारलं तयार झालेलं आहे. चवीला फार छान लागतं हे, एकदा करून नक्की बघा. आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.